नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आज तुम्हाला दाखवणार आहे दूधी हलवा कसा बनवतात ते. तर मी ते दुधी घेतली आहे, साखर घेतली आहे, ड्रायफ्रूट इथे काजू बदाम आणि मनुकेसुद्धा घेतले आहेत. इथे मी घेतले आहे केसर, ते दुधामध्ये घातली आहे. अजून इथे इलायचीसुद्धा आहे वाटलेली. तर आता मी तुम्हाला दाखवते. मी पहिले दुधी किसून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते दूधी हलवा कसा बनवायचा ते. तर इथे बघू शकताय, मी दुधी अशी इथे किसून घेतली आहे. आता मी ठेवणार आहे कढई गरम करायला, त्याच्यामध्ये घीसुद्धा घालायचं आहे आपल्याला. तर इथे तूप घातलं आहे. तर आता आपल्याला घालायचं आहे किसलेला दुधी. तर इथे आता आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. सगळं जे तूप आहे ते मिक्स होणार आपला. तर असं हलवून घ्यायचं आहे चांगलं आणि आपलं जे दुधी आहे ते चांगलं शिजवून द्यायचं आहे आपल्याला. आधी काहीच या त्याच्यामध्ये काही पण घालायचं नाही आहे, आधी चांगलं आपण हलवून घ्यायचं आहे. तर इथे आपला दुधी बघू शकता एकदम मऊ झालेला आहे. तर आता आपल्याला घालायचं आहे साखर. तर इथे मी आता साखर घालून घेते. चांगले आता मिक्स करून घेऊया आपण. इथे बघा किती आता पाणी बाहेर निघतोय दुधीमधून. हे पूर्ण पाणी आता आपल्याला सुकल्याशिवाय दुसरं काहीच घालायचं नाहीये, कारण की साखर घातल्यावरती एकदम पाणी पाणी होतं. तर इथे बघू शकताय पूर्ण पाणी झालेलं आहे. तर आता आपलं दुधी जे आहे ते पूर्ण पाणी सुकल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. साखर पूर्ण घट्ट झाल्यानंतर. तर इथे बघू शकताय. तर मंडळी इथे बघू शकताय आता आपलं थोडंसं पाणी कमी झालं आहे, आहेच इतकं पण कमी नाही झालं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे पूर्ण जे कापून ठेवलेले ड्रायफ्रूट, हे सगळे आपल्याला आता ॲड करायचे आहेत.
लवकर घातले की थोडेसे लवकर शिजून जाणार, त्याच्यासाठी मग मी घातले आहेत पूर्ण ड्रायफ्रूट. लगेच घालूनच टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये, मग आपले ड्रायफ्रूट जे आहे ते सुद्धा आपले सॉफ्ट होणार. त्याच्यामुळे मी आता घातले आहेत ड्रायफ्रूट. आता आपण परत दहा मिनटं असं शिजवून द्यायचं आहे. तिथे बघू शकताय जे आपले बदाम काजू जे आहेत ते सुद्धा आता थोडे थोडे शिजले आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इलायची. तर मी इलायची पावडर घालते. तिथे इलायची पावडरसुद्धा घातली आहे. आता आपल्याला घालायचं आहे ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर इथे बघू शकता आपली जी साखर होती ती पूर्ण सुकली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण दूधसुद्धा घालूया. तर इथे आपण जो केसर घालून दूध ठेवला होता तो पहिला आपण ह्याच्यामध्ये घालूया. ते बघू शकताय कसा कलर आला आहे तो. अजून आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर आपल्याला जास्ती दूध ॲड करायचं आहे. ते बघू शकताय पूर्ण अर्धा लिटर मी दूध ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया चांगलं. आता परत आपल्याला चांगलं शिजवून द्यायचं आहे ह्याला. पूर्ण दूध आपलं जे आहे ते सुकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता हे आपण शिजवून देऊया चांगलं. तर इथे आपला हलवा जो आहे तो असा आता रेडी व्हायला आला आहे. पंधरा मिनिटामध्ये पूर्ण पाणी सुकलं की आपण काढून घ्यायचं आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे. तर इथे बघू शकताय कसा आपला गाजर हलवा तयार झाला आहे तो. अजून थोडा त्याच्यामध्ये दूध आणि पाणी जो आहे सुकलेला नाही आहे, तर ते थोडंसं अजून सुकायला हवं आहे. सुकल्यानंतर मग आपण गॅस बंद करूया. तर इथे बघू शकताय आपला जो हलवा आहे तो असा तयार झालेला आहे, पूर्ण तयार झाला आहे. बघा पूर्ण पाणी सुकलेलं आहे, एकदम छान एकदम झालेलं आहे.
तर हे आता आपण काढून घेऊया. पूर्ण आपला रेडी झालेला आहे. गॅस बंद करते मी आता. तर आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया सगळं. तर मंडळी इथे बघू शकताय आपला जो हलवा आहे तो असा तयार झालेला आहे. बघू शकताय किती छान एकदम झाला आहे तो. तर आता आपण इथे याच्यावरती ड्रायफ्रूट घालूया. तर इथे बघू शकताय असा रेडी झालेला आहे आपला हलवा. तर मंडळी नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. ती छोटीशी रेसिपी आहे आणि दूधी हलवा म्हणजे खूप पटकन बनतं. गाजर हलवा थोडासा टाईम लागतो बनायला, पण दूधी हलवा जे आहे ते पटकन बनते. तर तुम्हाला ही आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसला तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये.